amravati महानगरपालिकेच्या हॅपी स्ट्रीट उपक्रमाने शहराला एक नवा उत्साह दिला आहे. मोर्शी रोडवरील welcome point परिसरात पहाटेपासूनच नागरिकांचा मोठा सहभाग पाहायला मिळालाय. फिटनेस, कला, संगीत, खेळ आणि सामाजिक संदेश यांचा सुंदर संगम असलेल्या या उपक्रमाचा सविस्तर आढावा पाहूया.
amravati महानगरपालिकेने आणि आयुक्त सौम्य शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी आयोजित केलेला हॅपी स्ट्रीट्स उपक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पहाटे 6 वाजता amravati रोड रनर्स यांच्या 20 किलोमीटर धावण्याने कार्यक्रमाची धमाकेदार सुरुवात झाली. त्यानंतर आणखी 2.5+2.5 किलोमीटरची फेरी पूर्ण करून धावपटूंनी फिटनेसची प्रेरणा दिली. सकाळी 6:30 वाजता संदीप मंडाले यांच्या मार्गदर्शनाखाली योग सत्र घेण्यात आले. नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन शांतता आणि ऊर्जा अनुभवली. सकाळी 7 ते 7:50 या वेळेत कविता शेंडे आणि विजयालक्ष्मी यादव यांच्या झुंबा वर्कआउटनं परिसराला अक्षरशः रंगत आणली. यानंतर स्वच्छ amravati सुंदर amravati या संदेशावर आधारित दिशा संस्थेच्या कलाकारांनी प्रभावी पथनाट्य सादर केले. धावपटू आणि 8 सायकलपटूंचा विशेष सत्कार करण्यात आला. उपस्थितांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत त्यांचे स्वागत केले. दुसऱ्या स्टेजवर 10 मजेशीर खेळ आयोजित करण्यात आले. लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी हशा टाळ्यांच्या गजरात सहभाग घेतला. amravati सायकलिंग असोसिएशनच्या स्लो सायकलिंगने सर्वांचे लक्ष वेधले. संतुलन आणि कलाबाजा पाहून उपस्थितांनी दाद दिली. तिसऱ्या स्टेजवर ऋषिकेश होले यांच्या लाईव्ह ऑर्केस्ट्राने संगीताच्या सुरांनी वातावरण भारले. Physical fitness and self defence training centre Badnera यांनी लाठीकाठी, दांडपट्टा आणि गटका यांचे रोमांचक प्रात्यक्षिक सादर केले. नागरिकांनी कुटुंबासह योग, धावणे, खेळ, संगीत आणि मनोरंजनाचा मनसोक्त आनंद घेतला. निरोगी आणि आनंदी अमरावतीचा संदेश हॅपी स्ट्रीट्स मधून स्पष्टपणे दिसून आला. amravati महानगरपालिका आयुक्त सौम्य शर्मा चांडक यांनी निरोगी जीवनशैली, नियमित व्यायाम, स्वच्छता आणि सुरक्षित वाहतूक याचे महत्त्व नागरिकांना पटवून दिले आणि सहभागाबद्दल आभार मानले. आनंद, फिटनेस आणि एकतेचा संदेश देणारा हॅपी स्ट्रीट्स उपक्रम पुढील काळातही शहराला नवीन ऊर्जा देत राहणार आहे.
आज इथे आपलं amravati शहराचे हॅपी स्ट्रीट असताना amravati शहरमध्ये माझी वसुंधरा अभियान अंतर्गत सिटी बर्ड याच्या निवड करण्यात आलं आहे आणि आपल्या शहराच्या लोकांनी खूप चांगली पद्धतीने या पोलला रिस्पॉन्स दिला आहे. आपल्याकडे एकूण वोट 5000चे वर आहे आणि त्यामध्ये कॉपर स्मिथ बार्बेट ही जे पक्षी आहे ते आपल्या amravati शहराची सर्वांची संमतीने शहराच्या सिटी बर्ड माझी वसुंधरा अभियानसाठी निवड करण्यात आलेला आहे. तर हीच आता amravati महानगरपालिकामार्फत या सिटी बर्डसाठी विशेष स्कल्पचर आणि इतर प्रकारचे प्रसारण सुरू.
आणि हा जो कार्यक्रम हॅपी स्ट्रीट चालू आहे, त्याच्यामध्ये अधिकाधिक नागरिकांनी भाग घ्यावा. त्या मुलांना, नागरिकांना खेळण्यासाठी जागा उपलब्ध नाही किंवा वेळ नाही, अशा लोकांनी निश्चितपणे रविवारी या ठिकाणी येऊन स्वतःच्या शरीरासाठी, आरोग्यासाठी आणि मानसिक आनंदासाठी या ठिकाणी निश्चितपणे यावे. सर्वांना शुभेच्छा.
आपल्याला माहित आहे की amravati महानगरपालिका आणि Wild Life and Environment Conservation Society यांच्या संयुक्त विद्यमाने अमरावतीमध्ये अमरावतीचा शहर पक्षी निवडण्याची प्रक्रिया गेल्या 10 दिवसात राबवण्यात आली आणि त्याचा निकाल आज जाहीर करण्यात आला. यामध्ये 6 पक्षी हे पक्षी उमेदवार होते. त्यामध्ये राखी धनेश असेल, शिकरा असेल, भारद्वाज असेल, हुप्पी असेल, पिंगळा म्हणजे स्पॉटेड आवलेट आणि तांबट असे हे 6 पक्षी उमेदवार होते. या 6 पक्ष्यांना एकूण 5445 इतकं मतदान ऑनलाईन पद्धतीनं अमरावतीकरांनी केलं आणि या 6 उमेदवारामधून सर्वात जास्त जे मतदान झालं ते झालं तांबट पक्षाला. आणि अशा प्रकारे तांबट म्हणजेच कॉपरस्मिथ बार्बेट हा पक्षी amravati शहराचा शहर पक्षी म्हणून त्याची निवड करण्यात आली. एखाद्या शहराचा शहर पक्षी हा जो तांबट पक्षी आहे हा आता यापुढे अमरावतीचा शहर पक्षी असणार आहे आणि या शहर पक्षाच्या माध्यमातून अमरावतीत पक्ष्यांचं संवर्धन आणि संरक्षण आणि जनजागृती करण्याचा प्रयत्न आमची वन्यजीव व पर्यावरण संवर्धन संस्था नेहमीप्रमाणे पुढेही करत राहील. धन्यवाद.